पण हा प्रश्न तुम्ही देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी, अमित शहा येणार आहे तिथे, अमित शहा त्यांना विचारायला पाहिजे.
नाही, आम्ही विचारेल, पण हा प्रश्न तुम्हाला विचारतोय की त्यांना बक्षिसी पण मिळणार आहे.
नक्की विचारा तुम्ही. होय ना,
छत्रपती संभाजीनगरमध्ये सेना भाजप हा पारंपरिक लढत.
पण ते तुमच्यासारखं मीडियासमोर बसत नाही. तुमच्यासारखं ते मीडियासमोर बसत नाही.
आमचं मन स्वच्छ आहे, आमच्याकडे राजकीय पारदर्शकता आहे, आमच्याकडे लपवण्यासारखं काही नाही आणि आमच्यावर डाग नाही.
अशोक
आम्ही आमच्यावर जी संकट ह्या लोकांनी टाकली, ईडी असेल, सीबीआय असेल, आम्ही त्यांना धाडसानं सामोरं गेलो, कारण आम्ही स्वच्छ होतो.
ashok chavan भाजपमध्ये गेल्यानं महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचे गणित बिघडणार आहे, तर ते आता पुन्हा चर्चा होईल का आणि जागा वाटपाबद्दल आता काय भूमिका?
कालपर्यंत काल अजिबात होणार नाही. ashok chavan म्हणजे काँग्रेस नाही, eknath shinde म्हणजे shivsena नाही आणि अजित पवार म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नाही.
पण तुम्हाला
व्यक्ती येतात, व्यक्ती जातात. ashok chavan कालपर्यंत आमच्यावर जागा वाटपाची चर्चा करत होते आणि काही जागांसाठी काँग्रेससाठी ते आग्रही भूमिका मांडत होते. परवा माझ्याशी बोलले जागा वाटपासंदर्भात ते, आणि तीच व्यक्ती उठते आणि भाजपात प्रवेश करते. महाविकास आघाडीवरती ashok chavan आणि त्यांच्याबरोबर जर कोणी जात असतील त्याचा काही परिणाम होणार नाही. एका अर्थाने शुद्धीकरण मोहीम आहे असं आम्ही मानतो आणि नक्कीच जनता संतप्त आहे, जनता चिडलेली आहे भाजपवर अशा राजकारणामुळं आणि भविष्यामध्ये या सगळ्याचा फायदा महाविकास आघाडी, काँग्रेस, shivsena, राष्ट्रवादी काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी या आमच्या एकत्र आघाडीला होणार आहे.
नाही, पण काँग्रेसची ताकद कमी होईल ashok chavan गेल्यानंतर.
मला वाटत नाही.
तुम्हाला निदान नांदेडच्या जागेवर तरी वेगळ्या पक्षाला द्यायची चर्चा करावी लागेल.
ashok chavan
असे कसे गणित बदलणार आहे त्याच्यात?
नांदेडमध्ये आपल्याला माहीत असेल, नांदेडमध्ये सतत लोकसभेच्या दोन निवडणुका चव्हाण हरले, त्यांच्या पत्नी हरलेल्या आहेत, ते स्वतः इतके मोठे नेते आहेत, ते हरले आहेत. त्याच्यामुळे नांदेड हा काय कोणाचा बालेकिल्ला राहिलेला नाही. नांदेडमध्ये काँग्रेसचाच उमेदवार लढेल आणि जिंकेल हे तुम्हाला मी खात्रीनं सांगतो.
नाही, पण वंचित त्या ठिकाणी लढलेली आहे, बाळासाहेब आंबेडकर लढलेले आहेत.
बघा, होय होय,
तिसऱ्या क्रमांकावरती नांदेडमध्ये वंचितची मत आहेत. आता वंचित त्या जागेवर दावा सांगू शकेल.
वंचितने जर दावा सांगितला त्यावेळेला आमच्या चर्चेत तर नक्की त्याच्यावर विचार विचार होईल. आम्ही एकत्र आहोत. बाळासाहेब आंबेडकरांची आणि आमची निरंतर चर्चा सुरू आहे. बैठकीला येतात, ते येतात, त्यांचे प्रतिनिधी येत आहेत आणि आता मला असं वाटतं की तो क्षण समीप आलेला आहे की जागा वाटपाचा फॉर्म्युला समोर येईल.
पण राज्यसभेच्या निवडणुकीसाठी सुद्धा आता याच्यामध्ये बरेच बदल,
मला वाटत नाही तसं.
महाविकास आघाडीला अडचण येऊ शकते.
नाही, कशा करता अडचण येईल, का अडचण येईल? आम्ही एक जागा काँग्रेस पक्ष पाठवू शकत होता. आमच्याकडे काही जादा मतं आहेत काँग्रेस आणि shivsena आणि राष्ट्रवादीकडे. आम्ही तिघे बसून त्याच्यावर चर्चा करू आणि निर्णय घेऊ. तुम्हाला जसं वाटतंय तसं काही होणार नाही.